amaravati जिल्ह्यात दोन ट्रॅव्हल्स बसेस नंबर प्लेट बदलून धावत असल्याच्या गुप्त माहितीच्या आधारे आर टी ओनं कारवाई करत वझर नाक्यावर या दोन बसेस ताब्यात घेतल्या. आर टी ओतर्फे पुढील तपास सुरू आहे. दोन ट्रॅव्हल्स बसेस नंबर प्लेट बदलून धावत असल्याची गुप्त माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सिद्धार्थ ठोके यांना मिळाली होती. त्यांनी संपूर्ण amaravati जिल्ह्यात आर टी ओच्या चेकपोस्ट, चेकपॉईंट आणि भरारी पथकामार्फत या बसेसचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. या ट्रॅव्हल्स बसेस nagpur मार्गे इंदोर इथं जाण्याकरता निघाल्या होत्या. मात्र आर टी ओच्या वझर येथील नाक्यावर दोन्ही बसेसला अडवून कागदपत्रांची मागणी केली असता वाहन चालकांनी दाखवलेली कागदपत्रे बनावट असल्याचं निदर्शनास आलं. दोन्ही बस चालकांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी कुठलीही माहिती समाधानकारक न दिल्यानं दोन्ही ट्रॅव्हल्स बसेस ताब्यात घेऊन परतवाडा आगार बसस्थानक इथं जमा करण्यात आल्या. दोन्ही ट्रॅव्हल्स बसेसच्या चेसिस नंबरवरून निरीक्षण केलं असता बसला दुसरी नंबर प्लेट बसवण्यात आल्याचं निदर्शनास आलं. ही बस प्रियंका बागडी nagpur यांच्या नावानं असल्याचं आढळून आलं. दुसऱ्या बसला ही चुकीची नंबर प्लेट बसवण्यात आली होती. या बसच्या मालकाचा शोध सुरू आहे. पहिल्या वाहनावर एकतीस ऑक्टोबर दोन हजार सतरापासून कर थकीत असल्याचं निदर्शनास आलंय. कर चुकवेगिरीच्या उद्देशानं या वाहनांचे नंबर प्लेट बदलून दोन्ही ट्रॅव्हल्स बसेस इतर राज्यात वळती करण्यात येत होती काय, याबाबत शंका व्यक्त केल्या जाते आहे.